मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की इकडे आता पारूकडे प्रीतम आणि प्रिया आलेले असतात. श्रीकांतने त्या दोघांसाठी सुद्धा इकडे खूप मोठं सरप्राईज अरेंज केलेलं असतं. तर अहिल्याने मात्र गिफ्ट्स पाठवलेले असतात, ते म्हणजेच की पारू आणि आदित्यसाठी. हे सगळे काही गिफ्ट्स पाठवल्यानंतर आदित्यच्या मनाला मात्र खूप काही गोष्टी इथे लागलेल्या असतात. इकडे तो म्हणत असतो, मी त्या घरचा परका थोडी ना आहे गिफ्ट्स घेण्यासाठी, मी त्या घरचा मुलगाच आहे ना, मग तरीसुद्धा माझ्याकरिता इथे गिफ्ट्स का बरं पाठवले असतील असा तो विचार करत असतो. तेव्हा प्रिया पारूला म्हणत असते, घे ना पारू, प्लीज तू हे गिफ्ट्स घे ना. त्यावर ती म्हणत असते, पण प्रिया मॅडम हे गिफ्ट्स का आणि कशासाठी, नको आहेत मला. अगं असं काय करतेस, हे बघ हॉस्पिटलमध्ये मी तुला खूप काही बोलले, तुम्हाला इथे आम्ही फक्त इथे तयार करण्यासाठी नाही आलेलो, तर तुम्हाला दोघांनासुद्धा आम्ही इथून घेऊन जायला आलेलो आहोत. खरं तर इकडे बाबांनीच आम्हाला असं वागायला सांगितलं होतं आणि त्यांनीच सांगितलं होतं की इकडे तुमची फिरकी घ्यायला. त्याचबरोबर इथे मी तुझा गृहप्रवेश करणार आहे आणि त्यामुळेच आम्ही दोघेजण इथे आलेलो आहोत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो अहिल्या छान तयार झालेली असते, श्रीकांतसुद्धा छान तयार होऊन आलेले असतात आणि तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता अहिल्या म्हणत असते, हे सगळं काय आहे? त्याचबरोबर श्रीकांत, हे सगळं तू असं का वागतोयस, म्हणजे आज काही सण उत्सव वगैरे काहीच नाही आहे आणि त्याचबरोबर हे सगळं तू काय करतोयस? त्यावर श्रीकांत म्हणत असतात, आज खूप मोठा सोहळा आहे. सोहळा? कसला सोहळा? आज माझा मोठा मुलगा आणि त्याचबरोबर त्याची बायको, त्याची बायको माझी सून इथे येणार आहेत, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हा इकडे आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की प्रिया म्हणत असते, हे बघ पारू, मी बाबांनी केलेल्या प्लॅनमुळे हे सगळं काही झालंय आणि त्यामुळेच मी तुला बोलले. पारू मला माफ कर, मी तुला थोडंसं जास्त जरा टोचूनच बोलले का गं? प्लीज तसं असेल तर मला माफ कर, मी तसं बोलायला नको होतं. खरं तर बाबांनी मला सांगितलं होतं ह्या सगळ्या गोष्टी करायला आणि म्हणूनच मी ते सगळं काही बोललेलं आहे. हे बघ पारू, तुला मी अशी थोडी ना घेऊन जाणार होते, तुला तर इकडे मी मस्त मानासन्मानाने आणि त्याचबरोबर इकडे तुझं स्वागत करून इकडे घेऊन जाणार होते ना, आणि म्हणूनच मी आले होते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे पारू हे सगळं समजल्यानंतर लगेच तिला घट्ट मिठी मारते आणि घट्ट मिठी मारल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला अहिल्या म्हणत असते, पण श्रीकांत हे समद काही करण्याची काय गरज आहे? तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, का नाही गरज, अगदी गरज आहे. अहिल्या मला वाटतंय तू विसरतेस एक गोष्ट, हॉस्पिटलमध्ये इकडे मी एक अट घातली होती आणि ती अट अशी होती, काही जरी झालं तरीसुद्धा इथे जर पारू आणि आदित्य या घरामध्ये मानाने पुन्हा येणार असतील तरच मी त्या ऑपरेशनसाठी तयार होतो, नाहीतर मी ऑपरेशनसुद्धा करून घेणार नव्हतो. ह्या गोष्टी तुला चांगल्याच माहिती आहेत ना? मग आता मी माझा शब्द पाळला आहे, आता तू तुझा शब्द पाळायचा आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इथे पारू आणि त्याचबरोबर माझा मुलगा हे दोघंसुद्धा इथे घरामध्ये येणार आहेत आणि तू त्यांना अडवणार नाही आहेस. तू मला शब्द दिला होतास अहिल्या, तू दिलेला शब्द तुला पाळावाच लागणार आहे, कळलं का तुला? त्यावर अहिल्याला तिने दिलेलं वचन आणि त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. तिने दिलेलं वचन आठवताना इकडे मात्र ती शांत बसते, काहीच बोलत नाही. त्यावर आता दामिनीला प्रश्न पडलेला असतो, म्हणजे ती भिकारडी पारू आता आपल्या घरामध्ये येणार, ती घरामध्ये येऊन राज्य करणार, पुन्हा तिचं सगळं राज्य येणार का? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ती करत असते. आणि त्यामुळे श्रीकांत म्हणत असतात, हे बघ आता हा सोहळा हे सगळं सगळं काही तिच्यासाठीच आहे आणि ती इथे येणार आहे. त्यावर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, पारूने खूप सुंदर अशी साडी नेसलेली असते. सुंदर साडी नेसल्यानंतर इथे आता प्रिया तिचं सगळं काही आवरत असते, तिला छान तयार करून दिलेलं असतं. त्याचबरोबर तिची वेणी घालून दिलेली असते आणि ती म्हणत असते, खरंच पारू किती गोड दिसतेस ग तू, तुला कोणाचीही नजर नको लागायला, खरंच खूप अशी सुंदर तू दिसतेस ग पारू, असं म्हणून ती तिला एक काळा टीका लावत असते. तेवढ्यातच इकडे प्रीतम आणि त्याचबरोबर आदित्य हे दोघेजण सुद्धा तयार होऊन आलेले असतात आणि आता ते म्हणत असतात, चला आम्ही दोघेजण सुद्धा छान तयार झालेलो आहोत, निघूयात का, असं म्हणून ते चौघेजण सुद्धा निघालेले असतात. आता ज्या चाळीमध्ये एवढे दिवस पारू राहिलेली असते त्या चाळीतल्या बायकांशी तिचं नातं घट्ट झालेलं असतं. पारूला पाहिल्याबरोबर ते सगळेजण म्हणत असतात, बघा पारू चाललेली आहे, पारू तू चाललीयस का ग पारू? त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, हो मी निघालीये. खरं सांगू का ग पारू, आज तुझ्या इथे काही दिवस असण्यामुळे आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. तुझ्यामुळे आम्ही सक्षम बनलोत, तुझ्यामुळे आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलेलो आहोत. खरंच पारू तू कमाल आहेस ग. प्रियासुद्धा खूप आनंदात असते. सगळ्या बायका म्हणत असतात, पारू मी तुला कधीच विसरणार नाही ग. पारूसुद्धा म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, मी सुद्धा तुम्हाला कधीच विसरणार नाही. मी जरी त्या घरी जरी गेले असले तरीसुद्धा आपलं काम हे नेहमी असंच चालू राहील, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं पारू म्हणते आणि त्यांचा सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून निघत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की पारू आता किर्लोस्करांच्या बंगल्यासमोर येऊन पोहोचलेली असते. आता किर्लोस्करांच्या बंगल्यासमोर येऊन पोहोचल्यानंतर इथे तिच्या स्वागताला सगळेजण आलेले असतात. सावित्री आलेली असते. सावित्री आल्याबरोबर इथे पारू आल्याबरोबर सावित्री आणि पारू दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारल्यानंतर आपण पाहतो की इथे आदित्यला खूप आनंद झालेला असतो. आदित्य विचार करत असतो, खरंच ह्या दोघींचं नातं किती घट्ट आणि किती कसं आहे, कौतुक करावं तेवढेच कमी आहे असं सुद्धा त्याच्या मनामध्ये आलेलं असतं. आता पारू आणि आदित्य घरामध्ये निघालेले असतात. पारू आदित्य घरामध्ये निघताना आपण पाहतो की इथे अहिल्या मात्र दाराशीच उभी असते. अहिल्या दाराशी उभी असताना आता इकडे आपण पाहतो की तिने मापटं ओलांडण्यासाठी ठेवलेलं असतं आणि मापटं ओलांडण्यासाठी ठेवल्यानंतर आपण पाहतो की इकडे श्रीकांतला सुद्धा प्रिया आणि प्रीतम घेऊन आलेले असतात. प्रिया प्रीतम श्रीकांतला सुद्धा घेऊन आल्यानंतर आता लगेचच आपण पाहतो की आदित्य आणि पारू आलेले असतात. त्या दोघांना असं पाहिल्यानंतर अहिल्याला तर सुरुवातीला रागच आलेला असतो. अहिल्याला राग आलेला असतो खरा, पण प्रीत इथे आपले श्रीकांत म्हणत असतात, आत्ता मला ह्या क्षणाला काय वाटतंय सांगू का तुला? असं वाटतंय की खरंच एखादं नवं जोडपं नुकतंच लग्न करून घरामध्ये गृहप्रवेश करतंय असंच मला वाटत आहे, असं श्रीकांत बोलत असतात. आता श्रीकांतने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर अहिल्याला मात्र खूपच राग आलेला असतो, पण तरीसुद्धा श्रीकांत इथे पारू आणि आदित्यला हे सगळं काही बोलतच असतात. काय सांगू का, आज कितीतरी दिवसांनी पाहिलेलं हे स्वप्न पूर्ण होतंय बघ, असं श्रीकांत म्हणत असतात. आणि खरं सांगू का, हे कधी काळी पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण ह्या सगळ्या गोष्टीला थोडासा उशीरच झालेला आहे. पण पारू, तू अजिबात काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. या आता गृहप्रवेश करून आतमध्ये या. तेवढ्यातच अहिल्या म्हणत असते, हे बघ पारू, मी आता तुम्हा दोघांना फक्त एक अटीवर घरात घेत आहे. ते सुद्धा इथे श्रीकांतला मी वचन दिलं होतं आणि श्रीकांतला दिलेल्या वचनामुळे मी तुम्हा दोघांना आतमध्ये घेत आहे, नाहीतर मी तुम्हा दोघांना आतमध्ये कधीसुद्धा घेतलं नसतं. मी त्या वचनामध्ये बांधली गेलेली आहे म्हणूनच फक्त मी तुम्हाला आतमध्ये घेते, नाहीतर वेगळ्या भ्रमामध्ये अजिबात तू राहायचं नाहीयेस असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे श्रीकांत म्हणत असतात, अगं अहिल्या, काय करतेस तू हे? हे बघ, असं बोलू नकोस ना. पण तरीसुद्धा इथे मात्र ती काहीही ऐकून घेत नसते किंवा काहीही बोलत नसते. त्याचबरोबर आपण पाहतो की श्रीकांत म्हणत असतात, या आता तुम्ही दोघेजणंसुद्धा आतमध्ये या. तेव्हा लगेच आता इकडे पारू आणि आदित्यचा गृहप्रवेश होत असतो. मापटं ठेवलेलं असतं आणि मापटं ठेवल्यानंतर पारूला मात्र गृहप्रवेश करूनच आतमध्ये यायचं असतं.
पण आता इकडे जी आपली अहिल्या आहे, अहिल्याला मात्र खूप राग येत असतो. पण ती आता सांगणार तरी कोणाला, सांगून काहीही उपयोग होणार नसतो. राग तर हा येतच असतो. तर आता इकडे पारू आणि आदित्य फायनली घरामध्ये आलेले असतात. दिशाला तर खूप राग येत असतो. ती विचार करत असते, ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे होत आहेत? ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मी इथे कधी कोणाला माफसुद्धा करणार नाही, असं सुद्धा ती इथे बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता पारू अहिल्यासमोर जाऊन उभी राहते. काय गे पारू, झालं का तुझ्या मनासारखं सगळं काही झालं का? तुला हेच तर हवं होतं ना? तू मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी याच्यासाठीच तर केल्या आहेस ना? हे मात्र अगदी खरं आहे, असं अहिल्या म्हणत असते. त्यावर पारू म्हणत असते, नाही नाही देवी आई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. हे बघा, मला हे असं अजिबात करायचं नव्हतं आणि नाही मी कधी करायचा विचारसुद्धा केलाय. तुमचा फक्त मला आशीर्वाद हवाय. इथे तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच इकडे मी पारू टिफिन सर्व्हिस सुरू केलेली आहे. मला फक्त तुमचा आशीर्वाद द्या. कारण अहिल्याने ह्या घराच्या सगळ्या चाव्या पारूच्या हातामध्ये दिलेल्या असतात आणि त्यानंतर पारू असं बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे जी पारू आहे ती त्या चाव्या घेते आणि पुन्हा अहिल्याच्या हातामध्ये ठेवत असते. त्यामुळे देवी आई, मला तुमचा फक्त आशीर्वाद हवा आहे, तो तुम्ही मला द्या. मला हा अधिकार आणि ह्या सगळ्या गोष्टी अजिबात नको आहेत, असं पारू म्हणत असते. आता पारूने हे सगळं काही बोलल्यानंतर पुन्हा एकदा तिला रागच आलेला असतो. राग येऊन सुद्धा ती लगेचच ताडकन ती तिथून निघून जात असते. पण पारूला मात्र काहीही बोलत नाही. त्याचबरोबर इकडे आपण पारू आशीर्वाद घ्यायला खाली वागते, पण सदा आशीर्वादसुद्धा इकडे पारूला मिळत नाही. त्यामुळे पारूच्या मनाला थोडंसं कुठंतरी जाऊन लागलेलं असतं. पण असो, आता काही जरी झालं तरीसुद्धा या घरामध्ये ती आली आहे म्हटल्यावर हे सगळं काही तिला सहन तर करावंच लागणार आहे, बाकी काहीच करू शकत नाही. इकडे ती निघून गेल्यानंतर आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला मात्र श्रीकांत म्हणत असतात, हे बघ पारू, आता तुझ्यासोबत ह्या सगळ्या काही गोष्टी ते होतच राहणार आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. उलट तुला एक गोष्ट सांगू का, आता तू इथे परीक्षा दिलेली आहेस, पण आता मात्र तू त्या परीक्षेमध्ये पास होशीलच. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला आता नात्यांची सगळ्यात अवघड परीक्षा द्यायची आहे. एकदा का तू नात्यांची सगळ्यात अवघड परीक्षा दिलीस आणि त्या परीक्षेमध्ये तू पास झालीस की मग तुला मानलं, असं सुद्धा इथे आता श्रीकांत बोलत असतात. तेव्हा अहिल्या म्हणत असते, हे बघ, तुला एक गोष्ट मी सांगते, माझ्या खोलीमध्ये यायचं नाही, माझ्या आसपाससुद्धा यायचं नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा मी तुला सून मानत नाही आणि माझ्यासाठी काही बनवायचं नाही किंवा माझ्याकरिता किचनमध्ये सुद्धा जायचं नाही, समजलं? माझं कोणतंही काम तू करायचं नाही, असं स्पष्टपणे अहिल्याने सांगून निघून गेलेली असते. तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, हे बघ पारू, तू काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा पारू पुन्हा श्रीकांतच्या जवळ येते आणि श्रीकांतचा आशीर्वाद घेत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच इकडे ते म्हणत असतात, काळजी करू नकोस बाळा, सगळं काही व्यवस्थित होईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. काही जरी झालं ना इकडे तू अजिबात काळजी करू नकोस, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. आणि त्याचबरोबर तुला एक गोष्ट सांगतो, हे बघ, स्वतःच्या पायावर उभी राहा. त्यावर इकडे पारू म्हणत असते, हो श्रीकांत सर. तेव्हा श्रीकांत म्हणतात, हे मात्र पारू मला अजिबात आवडत नाही. त्यावर पारू म्हणते, काय झालंय श्रीकांत सर? तेच तर, अगं तू आदित्यला इकडे श्रीकांत सर सर म्हणतेस ते ठीक आहे, पण मलासुद्धा तू सर किती दिवस म्हणणार आहेस? हे बघ, मला सर तू अजिबात नाही म्हणायचे, तर मला काय म्हणायचं आहेस तू? बाबा म्हणायचं आहेस. बोलणार आहेस ना तू मला बाबा? त्यावर पारू म्हणत असते, हो नक्कीच, मी तुम्हाला नक्की बाबा म्हणण्याचा प्रयत्न करेन. हो झालं तर मग. आणि एक गोष्ट अजून सांगतो, हे बघ, आयुष्यामध्ये खूप काही परीक्षा द्यावे लागतात, खूप काही कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागतं, पण तरीसुद्धा इथे खचून जायचं नाही. त्यामुळे तुला आता खंबीर राहायचं आहे पारू, अजिबात काळजी करायची नाही, समजलं तुला? तेव्हाच पारू म्हणत असते, हो बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं काही सांभाळून घेईन, सगळं काही व्यवस्थित करेल. तेव्हा पारूच्या तोंडून हे सगळे शब्द ऐकल्यानंतर सगळ्यांना मात्र खूप आनंद झालेला असतो. आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला दिशाला खूप राग आलेला असतो, दामिनीला सुद्धा त्याच पद्धतीने राग आलेला असतो, कारण तिला हे सगळं अजिबात सहन होत नसतं. ही पारू इथे आली आहे हीच गोष्ट तिला सहन होत नसते, त्यामुळे रागरागच खोलीमध्ये जाते, आदळापट करायला सुरुवात करत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की दामिनी आलेली असते आणि दामिनी तिला ह्या सगळ्या काही गोष्टी करताना पाहते आणि ती विचार करत असते, काय करायचं आता हिचं, हिला तर खूपच राग आलेला आहे, ही कशी सावरेल, ही कशी शांत बसेल, ह्याच गोष्टीचा ती इथे विचार करत असते. पण इकडे आता दिशा म्हणत असते, त्या श्रीकांतने सगळा खेळ बिघडून टाकलेला आहे, काय गरज होती त्या श्रीकांतने इथे त्या पारूला घरामध्ये आणण्याची, काही गरज नव्हती. कोण समजतो कोण तो श्रीकांत स्वतःला. इथे आता सगळा मी इथे डाव खेळ सगळं काही जुळून आणलेलं होतं, पण तरीसुद्धा सगळी मेहनत पाण्यात जाणार आहे, काय करावं काहीच कळत नाही. तेवढ्यातच दामिनी आतमध्ये येते, दिशा चिडचिड करत असते. आता दामिनी तिला म्हणते, मी काय म्हणते दिशा, त्यावर मला खूप भीती वाटते ग. त्यावर दिशा म्हणत असते, ती कधी नाही वाटत तर आत्ता न वाटण्यासारखं काय आहे? त्यावर ती म्हणत असते, नाही ग, तसं अजिबातच नाही, पण तुला एक गोष्ट सांगू का, ती कोण होती म्हणजे बघ ना, ती एक साधी मोलकरीण होती तेव्हा तिचं राज्य घरामध्ये होतं, आता तर ती इकडे कोण आहे, तर ती आता इकडे आपल्या आदित्यची बायको आहे आणि ती आदित्यची बायको असल्या कारणाने मग काय करायचं तेच मला कळत नाही. आता तर काय होणार आहे ते सुद्धा मला कळत नाही. बोल ना, काय करू? त्यावर लगेच आता इकडे दामिनी म्हणत असते, हे बघा, तुम्ही मला अशी भीती अजिबात घालू नका. तुम्ही नाही नाही त्या गोष्टी इथे बोलता आणि नाही नाही त्या गोष्टी बोलून तुम्ही मला भीती घालता. प्लीज हे असलं अजिबात अजिबात इकडे तुम्ही काही करायचं नाही. त्याचबरोबर ती इथे आलेली आहे ना, तिला मी ह्या घरामध्ये राहूच देणार नाही. तर एकच भीती वाटते बघ, बघ ना, ती पारू आता घरामध्ये आली. ती पारू घरामध्ये आल्यानंतर ती आपल्या सगळ्यांना इथे कामाला तर लावणार नाही आहे ना, म्हणजे ती आपल्या दोघींना इथे मोलकरणीची कामं वगैरे तर करायला लावणार नाही ना. त्याच गोष्टीची मला सगळ्यात जास्त भीती वाटते बघ. काय करावं ना तेच काही कळत नाही. आणि तेव्हा दिशा म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही हे असलं थर्ड क्लास अजिबात बोलू नका. तुम्ही काय बोलताय हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? असलं काही एक होणार नाही. अगं असं कसं म्हणतेस तू, असं कसं काही होणार नाही आहे? हे बघा, तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळच नाही मिळणार. त्या मोलकरणीला इथे मी एवढं टॉर्चर करणार आहे, एवढ्या सगळ्या गोष्टींची भीती घालणार आहे ना की बघाच तुम्ही, मी तिला सळो की पळो करून सोडते की नाही तेच तुम्ही बघा. इथे तिला घरातली लक्ष्मी आहे ना, ती घरातली लक्ष्मी असल्या कारणाने तिला घरामध्ये इथे लक्ष घालायला वेळच देणार नाही मी. काही जरी झालं ना तरीसुद्धा तिला एवढं टॉर्चर करेल, एवढं टॉर्चर करेल ना की तिने सगळ्यांच्या मनामध्ये नाराजी तिने मिळूनच घेतली पाहिजे, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हा इथे ती म्हणत असते, तू हो अगदी अगदी ह्याच पद्धतीने कर. काही जरी झालं ना तरीसुद्धा तिला ह्या घराच्या बाहेर काढलंच पाहिजे. काही जरी झालं ना तरीसुद्धा ती ह्या घरामध्ये राहिलीच नाही पाहिजे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आता दिशाने खूप मोठा प्लॅन आखलेला असतो, कारण पारू ह्या घरातील लोकांच्या कशी नजरेतून खाली पडेल, कसं सगळं मी जुळून आणेल, ह्याच गोष्टीचा ती विचार करत असते. तिला ह्या घरामध्ये राहण्याची खूप हौस आहे ना, तिला ह्या सगळ्यांच्या मनावर राज्य करायचं आहे ना, मग आता मी सुद्धा तेच पाहणार आहे, असं ती बोलते. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की पारू आदित्य त्यांच्या खोलीमध्ये आलेले असतात. जेव्हा त्यांच्या खोलीमध्ये येतात तेव्हा मात्र इकडे त्यांना हे सगळं पाहिल्यानंतर खूपच मोठा धक्का बसतो, कारण त्यांची बेडरूम मात्र खूपच छान अशी सजवलेली असते आणि त्यांची बेडरूम एवढी सुंदर सजवल्यानंतर पारू आणि आदित्य ते सगळं काही पाहतच असतात. तेव्हा प्रीतम लाईट ऑन करतो. आता प्रीतम आणि प्रियाने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आता लगेचच आदित्य म्हणत असतो, पारू. त्यावर लगेच इथे ते सगळेजण एकत्र असताना आदित्य प्रीतमकडे जातो आणि प्रीतमला मात्र घट्ट मिठी मारत असतो. त्याला तर हे सगळं काही पाहिल्यानंतर प्रचंड आनंद होत असतो. तो विचार करत असतो, माझ्या भावाने शेवटी इथे माझ्या मनाचा आणि त्याचबरोबर माझ्या आनंदाचा विचार केला आहे आणि हे सगळ्या गोष्टी त्याने इथे या पद्धतीने केल्यात, ते पाहून त्यालासुद्धा खूप जास्त आनंद इथे झालेला असतो.
तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, दादा मला thank you का आणि कशामुळे म्हणणार आहेस? प्लीज मला thank you वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तू अजिबात बोलू नकोस, त्या सगळ्या गोष्टी बोलण्याची काही गरज नाही असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. पण तेव्हा प्रिया म्हणत असते, पण एक गोष्ट सांगू का मी तुम्हा सगळ्यांना? त्यावर तो म्हणत असतो, कोणती गोष्ट? आता आदित्य दादा, खरं तर ही पहिली रूम जी आहे ना ती तुमची एकट्याची होती, पण आत्ता मात्र तसं अजिबात झालं नाही आहे. तर आता ही रूम जी आहे ना ती इकडे पारूची सुद्धा आहे. म्हणजे आता ह्या रूमवर जेवढा तुमचा हक्क आहे ना तेवढाच इकडे आता आपल्या पारूचा सुद्धा हक्क आहे असं ती इथे बोलत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू आनंदात असते, कारण सरते शेवटी तिला तिच्या हक्काचं घर मिळालेलं असतं, त्यामुळेच तिला आता खूप आनंद झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र प्रिया म्हणत असते, पण मी काय म्हणते, आता इथे आपलं दोघांचं काय काम आहे, आता आपण इथून निघून गेलं तरीसुद्धा चालणार आहे ना, मग चला चला आपण इथे काय करतोय असं म्हणून लागलीच ते दोघेजणंसुद्धा तिथून निघून जातात. ते दोघेजणं तिथून निघून गेल्यानंतर आदित्य आणि त्याचबरोबर पारू हे दोघं एकमेकांकडे पाहतच असतात. आदित्यला तर आज खूप जास्त आनंदसुद्धा झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. असेच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.